नमस्कार मित्रांनो, SMB चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही जिल्हा परिषद बीडची जे आतुरतेने वाट बघत होते मित्र परिवार, तर सर्वांसाठी उपयुक्त अशी जी बीड जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झाली. एकूण 456 जागा आहेत. बघू शकता तुम्ही, याच्यात जास्त सगळ्यात जास्त आरोग्य सेवकला भरपूर प्रमाणात जागा आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, 100% तुम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी सगळी डिटेल सांगणार आहे, केव्हा सुटणार आहे, काय सुटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या परिवारामध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेले नोटिफिकेशन बेल ऑन करा, कारण की नोटिफिकेशन बेल ऑन केल्यानंतर तुम्हाला मी लगेच अपडेट टाकलेली कळत जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ बघून मजा येत असली तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, कारण की लाईक केल्यावर कळतं की माझी मेहनत खरोखर काम करत आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला एक एक जागा वाचून दाखवतो, कारण की तुमचं मेन म्हणजे जागा तुम्हाला कळायला पाहिजे आणि त्यामुळे तुम्हाला कळतं की कोणत्या जिल्ह्याला फार फॉर्म टाकता येतो. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही www.zpbeed.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आपण जागा बघू डायरेक्टच. तर मित्रांनो, पहिली जागा आहे कंत्राटी ग्रामसेवक, तर एकूण 20 जागा आहे त्याच्या बघू शकता. कंत्राटी ग्रामसेवकला एकूण 20 जागा आहे. त्याच्यानंतर आरोग्य पर्यवेक्षकसाठी 3 जागा आहेत. औषध निर्माण अधिकाऱ्यासाठी 16 जागा आहेत. आरोग्य सेवकसाठी हिवताप फवारणीमधून 100 जागा. त्याच्यानंतर आरोग्य सेवक 40%मधून 24 जागा. आरोग्यसेवक महिलासाठी 234 जागा आहे, भरपूर जागा आहेत. त्याच्यानंतर विस्तार अधिकारीला 1 आहे. त्याच्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकला 17 जागा आहेत. पशुसंवर्धन पर्यवेक्षकसाठी 13 जागा आहेत. वरिष्ठ सहाय्यक लेखासाठी 4 जागा आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो बघू शकता अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी 4 जागा आहेत, बघू शकता. कनिष्ठ सहाय्यक लिपिक एकूण 15 जागा आहेत. त्याच्यानंतर विस्तार अधिकारी सांख्यिकी एकूण 3 जागा, कनिष्ठ लेखा अधिकारी एकूण 1 जागा आणि कनिष्ठ यांत्रिकी एकूण 1 जागा. अशा प्रकारे 456 जागाची ॲड आहे आणि याचा फॉर्म चालू होणार आहे. ऑनलाईन भरण्याचा दिनांक होणार आहे 26 मार्च 2019 रोजी 10 वाजल्यापासून ते 16/4/2019 रोजी 12 वाजेपर्यंत फॉर्म चालू राहणार आहे. याची संकेतस्थळ माहिती तुम्हाला www.mahapariksha.gov.in यावर उपस्थित आहे. मित्रांनो काळजी करू नका, 100% तुमचं काम होणार आहे, कारण की तुम्ही सर्वजण कष्ट करता आणि तुमच्या कष्टाला एक ना एक दिवस चीज भेटणार आहे, कारण की प्रत्येक माणसाचा दिवस येत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप लांब जाईन, तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली. थोडी माहिती तुम्हाला जरी याच्यामधून थोडा जरी फायदा झाला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. जा तुमचे ह्या वर्षी सगळे स्वप्न पूर्ण होतील, ईश्वरचरणी प्रार्थना. तब तक के लिए जय हिंद, जय Maharashtra, best of luck, thanks for watching.